आयला रसा
नंदा पाटोळे बघा,
काय झालं रे?
रेल्वे आली, रेल्वे.
रेल्वे आली.
रेल्वे रेल्वे कुठं आहे?
काय इंजन रोळावर आणि डबं गावात आहे इथं,
अ रेल्वे काय म्हणला, इंजन रुळावर आहे.
ही
आणि डबं गावात फिरत्यात
अरे काय सगळं उलटच बोलायला लागलाय तू.
का?
अगोंदा पाटोळे, अहो ह्यानं गावातल्या टपऱ्या बघितल्या असलेल्या
हा
<laughs> तिथं
त्याला डब म्हणतो या.
ए आली रेल्वे, बसा रेल्वे, चला या.
डब्यावानी दिसलं. हा चला
आलो दोन कोस.
आलो बरंच लांब.
आलो तीन कोस.
I I I I I I काय मुंबईला आग लागल्यावर दिसायला लागलं ना.
काय झालं? अरे आग लागलेली नाही, ती इलेक्ट्रिक आहे, लई लाईटी
मग
अहो लाईट आहे, लाईटिंग आहे, मुंबई आहे.
दिसते ती.
इलकटरी आहे काय?
मग
हाय मग
इलेक्टरी नव, इलेक्ट्री इलेक्ट्री.
इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिक
हा
हा
आयला खरंच या मुंबईला माणसाने येऊन बघावं, जन्मात येऊन एकदा खाऊन.
बरोबर आहे पाटोळे, आणि तुमच्यामुळे आम्हा दोघाला मुंबई बघायला भेटली
हा
आणि बापूराव
आज, आहे का नाही? हा
हा
तुझी आई म्हणायची बापूला नेला तर घोडा दावा घोडा दावा म्हणायची.
काय बापूला घोडा दावा.
घोड्याचा पुतळा आहे मोठा, ती नेऊन दावा कवा गेला तर तुझी आई म्हणायची.
हा लांब ना असा त्याला बघू द्या हे म्हणत नव्हते का, का घोडा दावा.
अरे तसंच म्हणत होतो बाबा.
हा
ए बरे बघ, आता आपण मुंबईत तर पोचलेलो आहे,
बर.
पोचलो
काय तर धंदा व्यापार काढला पाहिजे. मग धंद्याला लागायचा आहे, जरा भुका लागले त्या भाकरी आणल्या असत्या तर पुन्हा पैसे तर सोडा बरं, घास घास खाऊया.
अय पाटोळे, नंदा नंदा पाटोळे,
लगा हे तर जांभळ्या द्यायला लागला. हा
हा
एव का आपल्याला काय बाबा एव का उपाशी राहणं जमत नाही, मी भुकेचा आळकी माणूस आहे.
बा तर तर पहिल्यापासून
तेव्हा मला काहीतरी आपण तिघं बी असं करूया, एखाद्या हॉटेलला जाऊन काहीतरी थोडा नाश्ता करूया.
काय करायचं? अरे आपण खेड्यातली माणसं, कोपरा पातूर वगाळी उस्तर दोन दोन चार चार भाकरीचा मुडदा पाडणारी.
हा बर.
आपण हाटीला जाऊन आता नाश्त्यावर जमल का?
मग
आपण कुठं तर खाजगी शिदा आणूया.
खाजगी बर
हा आणि ती शिदा आणून एखाद्या खानावळीमध्ये जेवण तयार करायला लावूया.
खाजगी खानावळी.
हा
बरोबर आहे, म्हणजे पोटभर जेवण भेटतं आणि चांगलं जेवण भेटतं.
हे बघ, आम्हाला काय मुंबईतलं माहिती नाही, तुलाच माहिती आहे, तुझी तू बनवायला दे.
हा मी देतो की
हा
आणि द्या
पैसे काढा इशिबान.
पैशाशिवाय याला दुसरं कामच नाही.
बरं हे बघ, हिशेबानं पैसे घ्यायचे बरं का.
अरे मग इशिबानच म्हणतोय की पंच्याहत्तर रुपये म्हणजे एकदमच आठ दिवसाचा शिदा आणूया की, एकदमच आठ दिवसाचा शिदा आणून
माझं किती देऊ? बरं हे बघ की माझं पंच्याहत्तर. हा
माझं बी देऊ काय?
ठेवू, कशाला कुणाकडे बोलायला. हा
ओके माझं पंच्याहत्तर, थांबा अजून पाच देतो.
हा हा लय हिशेबात बेस्ट माणूस आहे तो, गोळ नको.
मग हिशेबाला घर
पण यातलं काय राहिलेलं आहे तर माझ्या ध्यानात आहे.
घरानं घर खावा पण हिशेबानं क्लिअर राहावं.
किती राव
बसा इथं, मी जेवणाचं बघतो.
आणि तुझं पैसे
ह्याला तर गोळच कळत नाही लागा.
तिथं गेली आज टाकी लागा दुकानात कमी पडलेलं त्याच
हा
तसं कसं का डोळ्या देखत टाकू दे की.
अरे तुझं पैसे किती गोविंदा आणि बापूराव तुझं किती
पंच्याहत्तर रुपये
पंच्याहत्तर दीडशे तिघ
रुपये किती झालं? आपण किती जण,
तिघ जण
जण
किती वाटणी बसती?
पन्नास पन्नास आणि पन्नास.
होईल का पन्नास पन्नास आणि ही पन्नास.
काय चुकला हिसाब?
अरे कुठल्या बी हिशेबाला मलाच बोलवते ते.
नाही गाड्या इसाबाला आई शपथ आहे बघ, तू क्लिअर आहेस गाड्या.
आणि मग
अरे सारखं लगा हिसाबात गोळ करतय.
तुम्ही बसा इथे, मी जाऊन येतो लगेच.
ए बर बाबा लवकर ये खानावळीत कुठं तर माहितीच्या ठिकाणी.
बर बर
आणि कुणाचं काय उचल चाल, कुणाला काय आडवं तिडवं बोल चाल, आपण खेड्यातली माणसं आहे.
चला बापूराव. म्हणजे काय आम्ही चोऱ्या करतोय?
उचलाय आलोय काय आम्ही?
एक भाग सांगितला.
पडदेशी लवकर या, मला लय भुका लागली त्या.
बर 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 जा जा बिनकुशात.
जाऊ का?
आयला दुकान आज बंद आहे का? मोर्चा फिरच्या निघाला इथला. हा कोण तर दुकानदार दिसायला लागला मला. आता काय करतो, ही दीडशे रुपये आहेत, या दीडशे रुपयात मालच एकदम आठ दहा दिवसाचा भरतो.
शेटजी, दुकान उघडले बा.
हो. हा, घे साफसफाई करून घे आपली पांड्या.
झाडले की झाडले आताच.
झाडलं कवा झाडलं? अरे लय हुशार कामाला आहे तू.
अरे दोनच दिसते साऱ्या मुंबईमध्ये, काय मोर्चा निघाला का काय यांचा?
आयला हे काय चोर आलं का काय दुकानात?
बोला काय पाहिजे?
<laughs> हा हे काय दुकान आहे काय?
काय पाहिजे? दुकान आहे काय? हा,
मग
काय मिळतंय ह्याच्यात?
तुला काय पाहिजे ते मिळते.
मला एक बाटा कंपनीचा बूट द्या.
हे या चांभाराचं दुकान नव, किराणा
ए
मग म्हणजे काय तसलं खायच मिळते का?
दुकान आहे, किराणा दुकान. हा,
हा, इथे बुटन चपल्या मिळते देवाय रे.
अहो तुम्हीच म्हणला की आम्हाला काय बोलता, अहो आम्ही खेड्यातली माणसं.
किराणा दुकान आहे बाबा हे.
हा म्हणजे सारखी किरकिर करताय काय दुकानात? तुम्ही मालकच किरकिर रे.
किरकिर का भांडणं लागा.
हा बर, तुमच्या दुकानात काय आहे?
गहू आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहे.
तुला काय पाहिजे?
तांदूळ किती आहे?
पंचवीस रुपये.
पंचवीस किलो
अरे वा, पंचवीस रुपये किलोच.
किलो.
हा,
आणि किती तांदूळ आहे?
दोन नमुना आहेत.
दोन नमुना आहेत.
हा, पंचवीस रुपये ती तसाच.
कोणता नमुना आहे? आड्याला कसा आहे आणि पड्याला तसाच आहे का?
हा,
टाका ह्याच्यात दहा किलो.
हे टाक रे पांड्या,
टाकू का?
हा तसाच आहे ना ते?
टाक पांड्या, चल. हा
हा, नाही नाही नाही,
हा म्हणजे घोळ नको पुन्हा हिशेबाला. हा माणुसकीचे तुम्ही बी माणसं.
हा,
तुम्ही बी तसंच दिसताय म्हणून आता द्यायची बारी आहे.
हा गव्हाचं पीठ आहे का तुमच्यात?
काय
हाय गे पंचवीस एक पोती आहे ती.
किती पोते आहे? काढा बाहेर, काढा बाहेर.
हा
अरे पांड्या, हे गिराय आहे काय?
हा,
अहो तुम्हाला काय घेणार पैशाची कारण, फक्त काढा बाहेर.
बरं काय दे जा, लागली
आयला याला लॉटरी लागलेली दिसते.
<laughs> अहो आम्ही काय थोडी कंपनीत कामाला काय माणसं आहे आम्ही.
लागली. काढ काढ. होय, लय मोठा.
हा
काढ
काढू काय?
हा काढा बाहेर पोते.
पोती अर्धा आता चल.
बरं हाय की इथं काय किती पाहिजे?
हा हा जोका जोका लगेच.
हो बाई, बारा रुपये किलो आहे.
बारा रुपये किलो, अर्धा किलो जोका लगेच.
हा, अर्धा किलो एवढं?
अहो मला पाहिजे तेवढंच घेत घेतलं मी.
पंचवीस पोती काढून एवढं घ्यायला लागला. बर,
पंचवीस किलो पोती बाहेर म्या काढले ती.
हा मग तुम्हाला काय काम आहे? पुन्हा नेऊन ठेवा की आम्ही गेल्यावर.
हे बाबा धर.
हा टाका याच्यातच.
पाणी राहील का आमचं?
अजून काय पाहिजे?
शेंगदाणे आहेत का?
शेंगदाणे आहेत की
कचे आहेत का भाजके आहेत का चावलेले आहेत?
सगळे आहेत, सगळे आहेत.
सगळे आहेत का?
चांगले शेंगदाणे.
बर चांगले आहेत का?
हा,
कसे आहेत?
ही सोळा रुपये किलो आहे.
सांग रे.
आणि ती पड्याला कसं आहे?
ती तसाच आहे.
मग ती तसाच द्या ह्याच्यात, एक अर्धा पाव किलो द्या.
अर्धा पाव किलो.
हा म्हणजे मी खेड्यातला माणूस आहे हो.
हा, आणि राखेला का तुमच्यात?
राखेल आहे का शेडजी?
बघायला लागेल.
आहे की दोन तीन टिपड आहेत.
आहे का? किती आहे? होता याच्यात पाच लिटर.
आणि त्याच्यात कसं वाटताय राव?
तुम्हाला काय घेणार पैशाचा मालक तुम्ही, फक्त मला पैसेच मागा.
डबा नाही आणला.
अहो डबा फिबा कशाला टाका याच्यात? आईला राखेला नाही का ती?
हा
आणि ती बाजूला ठेवा राव, माझ्या ध्यानात नाही राव, तुम्ही बरं ध्यानात आणलं राव.
येडाय काय तुम्ही?
हा, किती झालं बिल बघा.
बिल एकशे पंचवीस रुपये.
वा बर, ही तुम्ही आता राहू द्या, तुमच्यासारखी देव माणसं दुकानात असल्यावर काय आमच्यासारख्याला कमी पडणार आहे?
आणि पैसा मालाच
कशाचं पैसे? तुम्ही म्हणला की तसंच आहे.
तसा म्हणजे
आता मी किती बारा विचारलं राव, कुणाला बी विचारा की वाटेच्या वाट सरांना. मी काय म्हणलं तुम्हाला आल्याला कसं आहे?
अरे काय येडा माणूस आहे.
पांडे काय लावले?
अहो तुम्हीच म्हणला की हो, मी काय तुम्हाला लबाड बोललो का?
अरे बाबा ती पंचवीस रुपये किलो आहे म्हणलं, आणि ती तसाच तसाच म्हणजे ती बी ती बी पंचवीस रुपये किलो.
आणि आल्याला कसं आहे म्हणला? मग तुम्ही तसा भाव म्हणला का? ते बी त्या भावात आहे. तुम्ही काय म्हणला ती तसाच आहे. तसाच म्हणजे मला वाटलं फुकट आहे. तुम्हाला बघा माझ्याकडे पैसे घ्या तुमचा तुमचा माल.
लगा आज तेरा वर्षात दुकान उघडलंय नाही असलं गिरायक आणलं.
हा मग कशाला तुम्ही म्हणला तसंच आहे? बर हा, किती पैसे होते आता याचा?
एकशे पंचवीस रुपये.
सव्वाशे कस
मग असं करा, एकशे पंचवीस आयला.
नाव लिहून घे यांचं नाही तर.
नाव सांगा, चला द सांगा.
हम्म घ्या. पांडुरंग सुट्टे पैसे दिले. पांडुरंग यांनी सुट्टे पैसे दिले.
हा पांडुरंग
माझं नाव पांडुरंग आहे, बापाचं नाव पैसे आहे, आडनाव पैसे दिले असं आहे.
ले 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 ले,
हा या मी नव्या मेल पैसे आहे, पाच वाजताच पगार होती माझी.
नाहीतर दुसऱ्या दुकानात जा चाल.
नाही मी तसा आहे बघा माणूस, मी इमानदारी माणूस आहे, खेड्यातला माणूस, शेतकरी माणूस आहे, खरं बोलणार खरं राहणार.
हा आणि ह्याच दुकानाला येत जावा.
हो हो हो
हा
सारखं या जावा.
चालतंय चालतंय.
चला चला.